लोहपुरुष, भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल. घटना समितीच्या ड्राफ्टिंग कमिटीचे सदस्य राजगोपालाचारी चक्रवर्ती. भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अब्दुल कलाम आझाद. यांच्यासमोर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक प्रयत्नांनी लिहिलेली भारतीय राज्यघटना त्यांना अर्पण केली आणि त्या ऐतिहासिक दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला ऐतिहासिक संदेश दिलेला होता की भारतीय राज्यघटना जर टिकवायची असेल तर नागरिक म्हणून आपली काय कर्तव्य आहेत, राज्यकर्ते म्हणून त्यांच्या काय जबाबदाऱ्या आहेत. जोरदार टाळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
प्रिय बंधू आणि भगिनींनो, वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद तसेच राजगोपालचारी आणि देशातील माझे सर्व थरातील नागरिक यांच्या साक्षीनं हे संविधान आदरणीय माननीय डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हाती हे संविधान देऊन देशातील प्रत्येक नागरिकास स्वतःप्रत अर्पण करीत आहे. मला एक सांगावंसं वाटतं, राज्यकर्ते प्रामाणिक असले तरी हे संविधान वाईट असलं तरी ते चांगलं असेल आणि संविधान चांगलं असून राज्यकर्ते हे अप्रामाणिक असतील तर हे संविधान वाईट असेल. इतकंच बोलून मी माझं स्वगत थांबवतो. जय भारत.
आणि नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास जो मुखातून आपल्याला ती प्रस्तावना ऐकायची आहे आणि
भारताचे लोक भारताचे भारताचे एक सार्वभौम सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष लोकशाही लोकशाही गणराज्य गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस आर्थिक व राजनैतिक विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा गांभीर्यपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजकीय विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा गांभीर्यपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय भारत.
जय भारत.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधान चिराई हो, चिराई हो.
विजय असो, विजय असो.
भारतीय संविधान चिराई हो, चिराई हो. या ठिकाणी आपल्याला राष्ट्रगीताने कार्यक्रमाची संपन्नता करायची आहे. तर एक मिनिटामध्ये फक्त मी कलावंताची ओळख करून देतो. आदरणीय सर, आपण मान्यवरांनी वरती व्यक्तिचित्रणकार आणि कसारा सर आणि त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची भूमिका करत आहेत. न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी कंपनीमधून झोनल मॅनेजर म्हणून रिटायर झालेले आहेत, नागपूरचे आहेत. आमचे मित्र आदरणीय प्रभाकर डोके सर. त्यानंतर पंडित जवाहरलाल लाल नेहरू यांची भूमिका करत आहेत आमचे मित्र मंगेश जाधव. त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांची भूमिका करत आहेत आमचे संगीत संयोजक आणि आमच्या we the पीपलमध्ये छोट्या छोट्या भूमिका करतात असे आमचे मित्रवर्य आदरणीय विकास तांबेजी. त्यानंतर राजगोपालाचारी यांची भूमिका आमच्या we the पीपलच्या डान्स टीममधील सदस्य सुशांत कांबळे आणि मौलाना अब्दुल कलाम यांची भूमिका करता आहेत. या we the पीपलची संकल्पना ज्यांनी सुरुवात केली, मोठा हातभार असलेले आणि समाज कल्याण अधिकारी म्हणून निवृत्त झालेले आमचे मनोहर मामा तायडे. त्यानंतर या संपूर्ण कार्यक्रमामध्ये ज्यांनी नृत्य दिग्दर्शक आणि विविध भूमिका साकारतात, म्हणजे एक प्रकारे we the पीपलचा ते श्वास आहेत असे आमचे डान्स कोरिओग्राफर प्रमोद जाधव. त्याचबरोबर दुसरे डान्स डान्स टीमचे डान्स कोरिओग्राफर आणि we the पीपलमध्ये खूप आम्ही व्यक्तिरेखा साकारतो. अफजल खान असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, सम्राट.